जल जीवन मिशन योजनेअंतर्गत खंडेराजुरीमध्ये जी योजना चालू आहे त्या योजनेचे वास्तव पाहिले तर खंडेराजूरकरांना पाणी मिळेल का नाही याची दाट शक्यता वर्तवली जात आहे कारण पालकमंत्री सुरेश खाडे यांनी संबंधित पाणी योजनेचे ठेकेदारांना काही सूचने केल्या आहेत की काय असा संशय येतोय कारण निदान भाजपची सत्ता असलेल्या गावा गा, ग्रामस्थांना तरी चार वर्ष जरी पाण्यापासून वंचित ठेवण्याचा महापाप सुरेश खाडे यांनी केलेला आहे मात्र एक नागरिक म्हणून मला असं वाटतं की खंडे राजुरी असो किंवा मिरज मतदारील कोणतेही गाव असो या गावातील लोकांना शुद्ध पिण्याचे पाणी मिळावे मात्र पालकमंत्री जाणून बसून यात आडमोठेपणा करत आहेत हे आपल्याला असा प्रश्न आम्हाला आणि सर्व दिस कळत आहे पालकमंत्री ठेकेदारांना अभय देत आहेत जर सांगली जिल्ह्यामध्ये पालकमंत्री आहेत मिरज मतदारसंघातले ते विद्यमान आमदार आहेत पाणी योजनेचे जर ठेकेदारांना यो, अभय देत असतील तर येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये मिरजेचे आमदार व सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री सुरेश खाडे यांना जनताच पाणी वाजेल हे नक्की कारण की एक महत्वाचं अजून सांगायचं ह्याच सा गाव जे खंडेराजुरी आहे ह्यांनी आजूबाजूच्या गावाला स्वतःच्या तलावातनं पाणी दिलं आणि याच बीजेपी सत्ता असलेल्या गावाला आज पाण्यापासून वंचित ठेवण्याचं महापाप सुरेश खाडे पालकमंत्री साहेब यांनी केलेलं आहे